नमस्कार, मी मधुराणी, अर्थातच तुमच्या सगळ्यांची आवडती अरुंधती. अ, गेले चार सव्वा चार वर्ष तुम्ही आम्हाला अलोट प्रेम दिलं आहेत, अ, आईला प्रेम दिलं आहे, अरुंधतीला दिलं आहेत, आमच्या सगळ्या कुटुंबाला दिलं आहेत, प्रत्येक कॅरेक्टरवर प्रेम केलं आहेत आणि तुमचे मी आधी मनापासून आभार मानते. आता आयुष्यात अ, एक मोठा ट्विस्ट येतो आहे अरुंधतीच्या आणि एक मोठा आघात अपघात घडतो आहे. ती पूर्णपणे एकटी पडणार आहे आणि अशा वेळेला तिची सासू, अर्थातच जिला ती खरोखर आई मानते, अशी तिची सासू तिच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि अ, तिचं कुटुंबही तिच्याबरोबर आहे. पण ह्यात तिला साथ हवी आहे ती तुम्हा सगळ्यांच्या प्रेमाची आणि आधाराची. तर मला आशा आहे की अ, असंच प्रेम तुम्ही करत राहाल. आमची वेळ आता होणार आहे अडीच वाजता दुपारी, तेव्हा पाहायला विसरू नका आई कुठे काय करते, दुपारी अडीच वाजता, सोमवार ते शनिवार.
नक्कीच मधुराणीताई, कारण लोक प्रेक्षक तुम्हाला प्रेम करतात म्हणून ही साडेचार वर्षे मालिका सुरू आहे आणि टॉपला चालू असते. सो जेव्हा तुम्हाला कळलं की आता अ, ही मालिका असं असं वळण घेणार आहे आणि असं आपल्याला प्रोमो शूट करायचं आहे, पहिली रिॲक्शन काय होती?
हो, द शॉकच होता, म्हणजे कारण ते शॉकिंगच आहे ते जे घडलं ते. तो मोठा ट्विस्ट असं कधी होईल असं विचारही केला नव्हता. म्हणजे आपण वाईट विचार कधीच करत नाही. तसंच आम्ही कोणी कुठलं कॅरेक्टर आजपर्यंत अ, या जगातनं नाहीसं झालेलं नाही आमच्या सेटवरनं. अ, त्यामुळे ते आमच्यासाठी सगळ्यांसाठीच अजूनही आम्हाला पट पेलत नाही आहे ते. <laughs>
अच्छा, अ, ते मला ऐकायला आवडेल की ते शूट कसं झालं होतं, कारण कसं आहे की तो प्रोमो बघतानाही लोकांना फील झाला आणि डोळ्यातून अक्षरशः पाणीसुद्धा आलं होतं. सो ते तुम्ही शूट कसं केलं होतं?
खूप जड मनाने शूट केलं आणि तो प्रोमो शूट करताना पण सेटवरती एक म्हणतो ना आपण स्मशान शांतता होती. कोणालाही ते अ, जसं ॲक्च्युली आयुष्यात घडल्यावर एक कसं एक विषण्णता येते तसं फिलिंग होतं. आम्ही कोणीच कोणाशी बोलत नव्हतो, काही नेहमीच चालतात तसे हास्यविनोद नव्हते. सगळ्यांचा एक असा धीर गंभीर टोन लागलेला होता आणि अ, काही दिवस पुढचे अरुंधतीचं हे असंच असणार आहे आणि त्याच्यासाठी मधुराणी म्हणून मी पण प्रिपेअर्ड होतीये की नाही म्हटलं तरी असे सीन करताना अ, आपण पण मानसिकरित्या ढवळून निघतो. सो I hope मी बरा अभिनय करू शकेन. <laughs>
ते नक्कीच तो प्रोमोसुद्धा ट्रेंडिंगला आहे आणि सो लोकही त्याला प्रतिसाद देत आहे. तुमच्यापर्यंत कसा रिस्पॉन्स येतोय? कारण आशूला अजून पुढे लोकांना बघायचं होतं. सो कसं तुमचं
आशूला बघायचं आहे अजून लोकांना पुढे, पण काही गोष्टी म्हणतात ना रिव्हर्स होत नाहीत, तसं तिच्या आयुष्यात आलेला मोठा हा आघात आहे.
तरी तुम्हाला कसं रिस्पॉन्स येतोय? कारण अ,
मिक्स आहे. लोकांना नाही आवडत आहे, कारण आमची केमिस्ट्री लोकांना आवडत होती, ते कॅरेक्टर म्हणूनही लोकांना प्रचंड आवडत होतं. पण आपल्याच नेहमी मनासारख्या आणि आवडीच्या गोष्टी घडत नाहीत आणि तीच आयुष्याची एक बाजू आहे.
अ, अरुंधतीचा पहिला प्रोमो म्हणजे पहिला जे आऊट झाला होता शूट वगैरे इथे, सो पहिला वरांडा वगैरे इथे दाखवला होता तुळशीला पाणी वगैरे घालताना समृद्धी बंगल्याचं, आणि आता पुन्हा अरुंधतीचा तु अ, समृद्धी बंगल्यात प्रवास सुरू होणार आहे, सो त्याबद्दलही काय सांगणार?
आता हा वेगळा प्रवास आहे. अरुंधतीच्या आयुष्यात मधल्या सव्वा चार वर्षात खूप काही घडलंय आणि आता ती येणार आहे ती अ, समृद्धीत सुरुवातीला होती तशी अरुंधती नाही. आता ती वेगळ्या स्टेटमध्ये येते, ती माणूस म्हणून पण बदलली आहे आणि त्यामुळे आता हे सगळं खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
बरं, यावेळी संजनाचा अजून काही त्रास वगैरे?
<laughs> तो आता काय म्हणतात त्याला, व्यक्ती तितका प्रकृती असतात, प्रवृत्ती असतात आणि तिला डेफिनेटली इन्सिक्युअर वाटणार, कारण अरुंधती अ, चं अनेक वर्षांचं कॉन्ट्रीब्युशन आहे या घरामध्ये, इन्व्हेस्टमेंट आहे तिची, मानसिक, अ, शारीरिक, तिने खूप केलं या प्रत्येक व्यक्तीबरोबर तिचा बॉन्ड आहे, त्यामुळे तिला इन्सिक्युअर आणि त्यात आ- अनिरुद्धला कुठेतरी तिच्याविषयी आता सॉफ्ट कॉर्नर वाटायला लागल्यामुळे तिला इन्सिक्युअर वाटणं, आपली जागा, आपलं स्थान जातंय का असं वाटणं हे स्वाभाविक आहे.
बरं ताई, तुला एक छोटी मुलगीसुद्धा आहे, सो तिची काय प्रतिक्रिया असते, कारण तीही मालिका बघतेच ही.
नाही, ती नाही बघत. <laughs> आमच्या घरी फारसा टी व्ही चालत नाही, कारण अ, ती लहान आहे, तिच्या वयाला योग्य कंटेंट ती बघते. अ, पण तरी कधी कधी काही आनंदाचे प्रसंग असतात, सेलिब्रेशन्स जेव्हा असतात, काही डान्सेस असतात असे, किंवा काही इंटरेस्टिंग एपिसोड्स असतात, अम, ते मात्र मी तिला बसवून शेजारी दाखवते, कारण तिला ते आवडतं. सगळे हॅपी हॅपी बघायला तिला आवडतात. पण हा असा एवढा मोठा ट्विस्ट मी मला नाही वाटत थोडे दिवस <laughs> तिला दाखवीन.
नक्कीच. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
जाता प्रेक्षकांना काय सांगाल जाता जाता?
एवढंच सांगेन की तुमचं प्रेम असंच असू दे. Thank you. आणि पाहायला विसरू नका, रोज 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 पहा Aai Kuthe Kay Karte, सोमवार ते शनिवार दुपारी अडीच वाजता. सून म्हणून या घरात आले आणि कधी इथली मुलगी होऊन गेले मला कळलंच नाही. आणि त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते माझ्या सासूबाईंना. सासूबाईंना नव्हे, माझ्या आईलाच. मला आठवत आहेत माझे सुरुवातीचे दिवस. लहान होते वयाने, चुकत होते, अडखळत होते, धडपडत होते. पण ह्या माझ्या आईने मला खूप काही शिकवलं. कधी रागावली सुद्धा, ओरडली सुद्धा, पण सांभाळून घेतलं. हळूहळू आमच्यातलं सासू सुनेचं नातं कधी मिटत गेलं आणि आम्ही आई मुलगी कधी झालो आम्हालाही कळलं नाही. मध्ये एका टप्प्यावर माझ्या आयुष्यात खूप मोठी उलथापालथ झाली आणि त्याही वेळेला ही माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली.